डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि दुसरे दिवशी डोळ्यावरची पट्टी काढल्यावर सहज मनात आलं, आपण कशा दिसतोय जरा बघूया तरी, म्हणून आरशासमोर उभी राहिले. अर्थात डोळ्यावर गॉगल घालूनच. पण अरे देवा, काय पण ध्यान दिसतंय असं म्हणतात ना, अहो तशी अवस्था माझीच झाली की हो. इतक्यात माझ्या कानावरती हाक आली, ध्यानात ठेवा जरा, आरशात बघायचं नाही, टीव्ही बघायचा नाही, मोबाईल बघायचा नाही आणि वाचायचंही नाही, चांगलं ध्यानात असू द्या. गप गुमान जागेवर येऊन बसले. पण कसं काय, एका जागेला बसायची सवय कुठं आहे, नुसती चुळबुळ सुरूच की. पण आता काही नाही हं, जागेवर बसायचंच आहे ना एका, तर चला आपण डोळे मिटून ध्यान करूयात. आणि तुकाराम महाराजांचे ते शब्द माझ्या मनामध्ये रुंजी घालू लागले. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. पण क्षणभरच हे ध्यान, आमचं ध्यान मात्र आतमध्ये कोण काय करतय, माझा लेक त्याच्या बाबांशी काय बोलतोय, इकडंच ध्यान. मग या ध्यानाचं त्या ध्यानामध्ये कसं ध्यान लागणार सांगा बरं. पण अजिबात नाही, मन एकाग्र करून बसूयात एका जागी. ध्यान. पण ध्यान म्हणजे काय हो? मला वाटतं ध्या म्हणजे ध्यास, एखाद्या गोष्टीचा ध्यास किंवा पाठपुरावा करण्यासाठीची धडपड, आणि त्या धडपडीपायी न म्हणजे नतमस्तक होण्याची तयारी. असं जेव्हा होईल तेव्हा आपलं खरं ध्यान लागेल. चला आता प्रयत्न करूयात. हं. आता मन एकाग्र केलं आणि ध्यान करण्याचा प्रयत्न सुरू केला. आणि रामदास स्वामींची ती रचना माझ्या ओटी सहजच आली. ध्यान लागले रामाचे, ध्यान लागले रामाचे. यंदाच्या वर्षी सर्व भारतीयांची अशीच अवस्था झाली होती नाही का? भारतीयांचं हे ध्यान खऱ्या अर्थानं सिद्धीस गेलं जेव्हा अयोध्येमध्ये रामरायाची मूर्ती स्थापली गेली.
हो की नाही? मग आमचं हे ध्यान तुमच्याही ध्यानात असू दे बरं.